AMRAVATI महानगरपालिकेमध्ये दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची पुण्यतिथी आणि दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महानगरपालिका कॉन्फरन्स हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख यांच्या हस्ते राजीव गांधी यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दोन मिनिटे शांतता पाळून श्रद्धांजली वाहिली आहे. यानंतर उपस्थितांनी दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी प्रतिज्ञा घेतली. या प्रतिज्ञेद्वारे सर्वांनी देशाच्या शांतता, ऐक्य व अखंडतेच्या रक्षणासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, मुख्य लेखा परीक्षक श्यामसुंदर देव, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय फिस्के, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, प्रमोद मोहोळ, भूषण खडेकार, शिवा फुटाणे, सीमंत गजभिये, राकेश पाटील यांच्यासह महानगरपालिकेचे विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, R C N news.